Pune जिल्हा पूर्वच्या वतीने धम्मरथाचं आयोजन केलेलं आहे. हा धम्मरथ भारतीय बौद्ध महासभा Pune जिल्हा पूर्वच्या वतीने संपूर्ण संपूर्ण तालुक्यात फिरणार आहे. सुरुवातीला पश्चिम हवेलीमध्ये कोपरे, कोंढवे धावडे, आगळवे, जांभली, उत्तमनगर, ऐरे, शिवणे असा त्यांचा प्रवास असेल. त्यानंतर पश्चिम हवेली, वेल्हा, भोर, पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड असा प्रवास असणार आहे. आणि दौंड तालुक्यात आल्यानंतर हा धम्मरथ आठ अकरा दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ वाजता खडकी या गावी असणार आहे. खडकीचे तेथील भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष संजय गायकवाड, त्यांची सर्व कार्यकारिणी आणि खडकीच्या ग्रामस्थ आणि बौद्ध उपासक हे धम्मरथाचं स्वागत करतील. त्या ठिकाणी भंते लोक असणार आहेत आणि सर्व पदाधिकारी असणार आहेत. पदाधिकारी आणि भंतेची धम्मदेशना त्या ठिकाणी होईल. त्यानंतर हा धम्मरथ लवाजम्यासह रावणगावला येईल. रावणगावला सुद्धा बुद्धविहारामध्ये आपले बौद्ध बांधव धम्मरथाचं स्वागत करतील आणि काय अल्पआहार असेल तो त्यांचा द्यायची व्यवस्था करतील. आणि तिथून हा धम्मरथ बोरीवल स्टेशन आणि बोरवेल या गावात येईल. नंतर तो खोरवडी, लिंगाळी अशा प्रकारे गावांना भेटी देऊन कुरकुंभ येथे मार्गस्थ होईल आणि कुरकुंभनंतर पाटस, कुशेगाव आणि मग आपल्या दौंड शहरामध्ये गोपाळवाडी मार्गे संविधान चौक, गोपाळ गोपाळवाडी रोड येथे येईल. त्या ठिकाणी आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या बोर्डाच्या प्रति पूजन होईल. त्या ठिकाणी धम्मवंदना होईल, भिक्खूंना मानवंदना दिली जाईल आणि त्यानंतर हा धम्मरथ सर्व दौंड शहरवासियांच्या सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पुष्पचक्रहार पुष्पचक्र वाहिलं जाईल. त्याही ठिकाणी त्रिशरण पंचशील घेतलं जाईल आणि छोटेखानी धम्मदेशना होईल. त्यानंतर हा धम्मरथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जाईल, तिथंही पुष्पचक्र अर्पण केलं जाईल आणि मग संविधान स्तंभ गाडगे महाराज चौक या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जे संविधान स्तंभ आहे त्या स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून भंतेची धम्मदेशना होईल. पदाधिकारी जिल्ह्याचे अध्यक्ष अरुण सोनवणे आणि दौंड तालुक्याचे अध्यक्ष मान्यवर बोलतील आणि तिथला कार्यक्रम झाल्यानंतर राजश्री शाहू सोसायटी बालाजीनगर या ठिकाणी असलेल्या सुंदर अशा बुद्धविहारामध्ये, लुंबिनी बुद्धविहारामध्ये भंतेचं आगमन होईल. आमच्या महिला त्यांना वंदन करतील. त्यानंतर विहारामध्ये ते आसनस्थ होतील. त्यांचं चहापान झाल्यानंतर त्या ठिकाणी धम्मदेशना होईल. धम्मदेशना झाल्यानंतर भंतेंना फलदान आणि उपासकांना अल्पोपहार आणि निवासी राहतील त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. एकंदरीत हा एक ते अकरा तारखेपर्यंत आपल्या Pune जिल्हा पूर्वमध्ये हा धम्मरथ दौंड, शिरूर, पूर्व हवेली, पूर्व हवेलीचा काही भाग अशा ठिकाणी सतत अकरा दिवस फिरून प्रत्येक गावामध्ये प परिक्रमा करणार आहेत. प्रत्येक शहरामध्ये ते फिरणार आहेत आणि धम्म, बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करून हा धम्मरथ पुन्हा Pune येथे जाईल आणि Pune येथे अकरा अकरा दोन हजार तेवीस रोजी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या हस्ते धम्मरथाची सांगता होईल. त्यांचं त्या ठिकाणी मौलिक असं धम्मावरचं भाषण होईल. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट एस के भंडारे साहेब राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि अरुण गायकवाड आंतरराष्ट्रीय सचिव हे सर्व कार्यकर्ते तिथं उपस्थित राहतील. समत समता सैनिक दल मोठ्या प्रमाणात हजर राहतील आणि बऱ्याच प्रमाणात बौद्ध बांधव, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, महिला उपासिका, महिला कार्यकारिणी नव्याने स्थापन झालेली ती सर्व येईल आणि आपल्या Pune जिल्ह्यामध्ये धम्ममय वातावरण होईल. बाबासाहेब ज्याप्रमाणे म्हटले होते की सारा भारत बौद्धमय करेल, त्याच पद्धतीने भीमराव साहेब त्यांचे नातू यांचा सुद्धा उद्देश तोच आहे की आता आपल्याला सर्व सर्व भारत बौद्धमय करायचा आहे. त्या दिशेने भारतीय बौद्ध महासभेने पाऊल टाकले. या सोहळ्यामध्ये आपण तन मन धनाने सहकार्य करावं आणि उपस्थित राहावं अशी विनंती करून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.